नमस्कार मी श्वेता पवार आपलं स्वागत आहे भाजप एकनाथ शिंदे अजित पवार प्रणित तिघाडी सरकारच्या नाकर्तेपणामुळे जनता विरोधी शेतकरी विरोधी धोरणांच्या विरोधात खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेट सोलापूर येथे तिघाडी सरकारच्या प्रतिमेवर चिखलफेक करून निषेध करण्यात आला यावेळी केंद्रातील मोदी खिचडी सरकार व राज्यातील तिघाडी सरकारच्या निषेधाच्या जोरजोरात घोषणाबाजी करण्यात आली मुरदाबाद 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 जिंदाबाद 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 यावेळी बोलताना देशातील मोदी प्रणित खिचडी सरकार आणि राज्यातील भाजप एकनाथ शिंदे अजित पवार सरकारच्या नाकर्तेपणामुळे सर्वसामान्य जनता शेतकरी कष्टकरी बेरोजगार तरुण विद्यार्थी महिला सर्वसामान्य नागरिकांसह कोणत्याही घटकाला दिलासा देऊ शकले नाही महागाई बेरोजगारी प्रचंड वाढली नोकर भरती होत नाही उलट महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला पळवून नेले जात आहेत शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव भाव मिळत नाही शेतीला लागणाऱ्या साहित्यांचे भाव प्रचंड वाढले कायदा सुव्यवस्था बिघडली असून महिलांवर अत्याचार वाढले आहेत सरकारच्या आश्रयाने लाखो रुपये घेऊन स्पर्धा परीक्षांचे प्रवेश परीक्षांचे पेपर फोडले जात आहेत यामुळे मेरेटमधील विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे असे अनेक घटना घडत असताना सुद्धा केंद्रातील खिचडी सरकार आणि राज्यातील तिघाडी सरकार मुखे बहिरे आंधळे होऊन बघत आपल्याच राजकारणात व्यस्त आहेत जाती धर्मात तेढ निर्माण करून आपले अपयश जाकण्याचे काम करत आहे म्हणून सरकारच्या नाकर्तेपणाचा निषेध करण्यासाठी चिखलपेक आंदोलन करण्यात आले हे जे आंदोलन आहे प्रदेश आमच्या अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली व आमचे नेते आदरणीय शिंदे शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली व आपल्या कालचा यांच्या नेतृत्वाखाली आपण बघताय की युपीसी युपी सी न्यूज पेपर फुटलेले आहेत आज महागाई वाढलेली आहे बेरोजगारी वाढलेली आहे आणि सरकार फक्त मुक्त ढळून ह्या ठिकाणी बसलेलं आहे हे सरकार खऱ्या अर्थानं फेल गेलेलं आहे आज खऱ्या अर्थानं तुरीची डाळ बघा साखर बघा जी संसर्गी ज्या लोकांना ही महागाई परवडत नाही आणि हे महागाई परवडत नसल्यामुळं आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे खऱ्या अर्थानं चिखलफेक आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे या चिखलफेक आंदोलनात शहर अध्यक्ष चेतन नरोटे महिला अध्यक्ष प्रमिला तुप लवंडे नगरसेविका परवीन इनामदार भीमाशंकर टेकाळे अंबादास बाबा करगुळे दत्तू बंदपट्टे जुबेर कुरेशी उमेश सुरते उदयशंकर चाकोते हणमंतू सायबोळू नागनाथ कदम केशव इंगळे हेमाताई चिंचोळकर सुशील बंदपट्टे तिरुपती परकीपंडला अनिल मस्के अशोक कलशेट्टी प्रवीण वाले सागर उबाळे संजय गायकवाड आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते